माझ्या श्रावणीला ना अंडा भुर्जी आवडते, पण तिला स्ट्रीट स्टाईलची खायची होती, म्हणून आज मी थोडीशी वेगळी अंडा भुर्जी बनवली. पण ती अतिशय अप्रतिम होते. शिवाय त्यामध्ये एक असा पदार्थ, एक असा मसाला घालायचा आहे ज्यामुळे या भुर्जीची चव अतिशय अप्रतिम होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढई पण घेऊ शकतो. तेल गरम झालंय असं चेक करून झालं की मग त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. पहिला आपण कांदाच शिजवून घेणार आहोत, कारण कांद्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मग पहिला कांदा शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा शिजवून घेत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालू शकता, ज्यामुळे कांद्याला लवकर लालपणा पण येतो आणि कांदा लवकर शिजतो. पण मी आज मीठ आत्ता घातलेलं नाही आहे, ते मी नंतर घालणार आहे सगळं. ठीक आहे, झाकण ठेवायचे आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला कांदा शिजून अगदी तयार होतो. म्हणजे जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे, हाफ फ्राय झाला की आपण त्यामध्ये बाकीचे पदार्थ घालून घेणार आहोत. ठीक आहे, आता आपला कांदा जवळपास शिजत आलेला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे छान. आणि आता आपण यामध्ये घालून घ्यायचे पुढचे पदार्थ. यामध्ये आपण जास्त काही तामझाम नाही करायचा आहे, यासाठी हा मसाला, तो मसाला, तो मसाला हे सगळं काही करायचं नाही आहे. ही अंडा भुर्जी स्ट्रीट स्टाईलची जरी असली तरीसुद्धा यामध्ये जास्त मसाले वगैरे नाही घालायचे, अगदी थोडक्यातच ही भुर्जी तयार होते. जनरली मी टोमॅटो नाही वापरत भुर्जीला, पण आज मी घातलाय कारण आपण बाहेरच्यासारखी बनवते. यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो घातल्यानंतर मीठ आठवणीने घालायचं आहे, ज्यामुळे आपल्या टोमॅटोला छान पाणी सुटतं आणि आपला कांदा सगळे मसाले छान परतवून होतात. हे सर्व साहित्यही आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. हे सर्व शिजतंय तोपर्यंत अंड फोडून ते फेटून घ्यायचे. आता यामध्ये घालायची आहे लाल तिखट, धनेपूड आणि सिक्रेट मसाला म्हणजे पावभाजी मसाला. या मसाल्यामुळे आपल्या भुर्जीला चव अतिशय सुंदर येते. श्रावणीला तर खूपच जास्त आवडले. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली, तुम्ही वापरता की नाही हे पण मला त्यामध्ये सांगायचं आहे. आणि जर नसाल वापरत तर वापरल्यानंतर टेस्ट कशी वाटली हे पण सांगायचं आहे. ठीक आहे, बरं आता अंडं फेटून घेतलेलं यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. भुर्जी शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, अगदी 5च मिनिटामध्ये आपली भुर्जी तयार होते. म्हणजे अंडं घातल्याच्या नंतर तुम्हाला हवं असेल तर थोडासा मोठ्या मोठ्या वड्यासुद्धा तुम्ही भुर्जीच्या बनवून घेऊ शकता, पण श्रावणीला ती अगदी बारीक अशी क्रिस्पी थोडीशी आवडते, म्हणून मग मी थोडीशी जास्त परतवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा लवकरही गॅस बंद आरामात करून घेऊ शकता. आता आपण पहिली कोथिंबीर घातली होती तरीसुद्धा पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे, कारण आपली आता रेसिपी पूर्ण तयार आहे. भुर्जी खाण्यासाठी अगदीच तयार आहे. ही भुर्जी तुम्ही अगदी पावासोबतही खाऊ शकता, पण आमच्याकडे बेकरी बंद होती आज, म्हणून मग मी चपातीसोबत सर्व केली आहे. चपातीसोबतही ती अतिशय छान लागते, पण ही भुर्जी तुम्ही भाकरीसोबत नका खाऊ, श्रावणीला नाही आवडली भाकरीसोबत म्हणून सांगितले. ठीक आहे, बरं या सर्वामध्ये तुम्हाला हवं असेल तर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची घालून घेऊ शकता, नसेल तर या सर्व साहित्यामध्ये आपली भुर्जी आरामात तयार होते. भुर्जी जर पावासोबत सर्व करणार असाल तर मग हे पाव तुम्ही नक्कीच गरम करून घ्यायचेत, पण कशामध्ये, ज्या पॅनमध्ये आपण भुर्जी बनवली आहे त्याच पॅनमध्ये थोडासा पावभाजी मसाला, बटर किंवा मग तेल घातलं तरीही चालेल. यासोबत तुम्ही हे पाव छान गरम करून मग सर्व करायचेत. मग काय, मस्तच. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा बरं का. ठीक आहे, धन्यवाद.